तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीत उद्यापासून महाशिवरात्री उत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन. निपाणी येथील महादेव गल्लीमधील महादेव मंदिरात उद्या रविवारी 23 फेब्रुवारीपासून महाशिवरात्री उत्सव, रथोत्सव आणि आठवडाभर विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री महादेव उत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुनील पाटील यांनी दिली. रोज शिवकीर्तन आणि पालखी व वाहन मिरवणूक काढण्यात येणार आहे. उद्या रविवारी दिनांक 23 फेब्रुवारी दुपारी 4 वाजता भव्य मॅरेथॉन स्पर्धा होणार आहेत. रात्री 8 वाजता ग्रुप डान्स स्पर्धा. दिनांक 24 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता VGM event Hubli, महन्य गुरुपाटील ग्रुप यांचे सदाबहार कार्यक्रम. मंगळवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजता निपाणी कराओके ग्रुप प्रस्तुत कन्नड, मराठी व हिंदी गीतांचा बहारदार कार्यक्रम. बुधवारी दिनांक 26 फेब्रुवारी महाशिवरात्री एकादशी निमित्त भव्य आकर्षक ओरिजिनल फुलांची सजावट. शुक्रवारी दिनांक 28 फेब्रुवारी रोजी दुपारी ठीक 1 वाजता श्रीमंत दादाराजे निपाणकर सरकार यांच्या उपस्थितीत रथोत्सवाचे विधिवत पूजा करून भव्य रथोत्सव मिरवणूक काढण्यात येणार आहे. या मिरवणुकीत जमखंडी बँड, बेडक्याळ बँड, करडी ढोल, करोशी करडी ढोल, धुळगुणवाडी करडी ढोल, कोथळी करडी ढोल, श्री हनुमान संबळा वाद्य जमखंडी तसेच हत्ती व घोडे यांचा समावेश आहे. तर 50 जणांचा संघ असलेल्या मध्य प्रदेश उज्जैन महाकालेश्वर येथील डमरू वाद्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सोमवारी दिनांक 3 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजता भव्य घोडागाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. मंगळवारी दिनांक 4 मार्च रोजी दुपारी 12 ते 3 पर्यंत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री महादेव उत्सव यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.